इथे सर्वात जास्त त्रास आहे ना तर ह्या कुत्र्यांचा आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एवढं सुंदर असं क्रिकेटचं ग्राउंड आहे की छान असं हिरवळ आहे, सर्व बाजूनी vatavran शांत आहे, सूर्य पण छान असा उगवतो आहे. आणि आता 9च्या नंतर माळी आणि स्टाफ कामाला येईल, तर मी अगोदर आलेलो आहे आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत. मित्रांनो, आता मी काय करतोय, माळ्यांची वाट बघण्यापेक्षा अगोदरच मी पाण्याचे जे पिंकलर्स आहे, म्हणजे पाणी मारावं लागतं जे ग्रासवरती, तर काल शनिवार रविवारची मॅच झालेली आहे आणि 2 दिवस पाणी भेटत नाही आहे, का तर आपल्याकडे 24 तासासाठी माळी नाही आहे. आणि आपण माळीला इथे म्हणजे जॉबसाठी आपण बऱ्याच ठिकाणी बोलणं केलेलं आहे की आम्हाला इथे प्रोफेशनल माळी पाहिजे आहे, जो विकेटला विकेट बनवून या बाकीच्या गोष्टीवरती पण त्याला लक्ष देता येईल. त्याच्याबरोबर ती बरेचसे लोकं पण हाताखाली कामाला असणार आहेत. आता सध्या मी हे तुम्हाला पाईप दिसतोय, हा एवढा कडक झालेला आहे हा पाईप की तरीही मी त्याला असा लांब करतो, का तर तो गोल करून ठेवला आणि त्याला खेचायला गेलो तो तुटतो. तर मित्रांनो, आता हा पाईप आणि हा जो मी पिंकलर लावलेला आहे तुम्हाला दिसतोय, जवळून दाखवतो मी. हे बघा, हा पिंकलर आहे. आता याला छान असं पाणी येईल, कारण एकट्याला एवढं पाणी मला मारता येणार नाही ग्राउंडवरती. आणि मी 2 ठिकाणी पिंकलर लावलेले आहे आणि तिकडे जाऊन मी आहे ना हाताने पाणी मारणार आहे. आता हे पण जागा सुकलेली आहे, कदाचित बाजूला खाडी आहे आणि त्याचं ना वरती मीठ हा असा प्रकार म्हणतात ना, त्याच्यामुळे तो गवत टिकत नाही आहे, पण त्याला 100% वाचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आता हा चालू केलेला आहे. खूप असं सुंदर असं vatavran झालेलं आहे. हा चालू केलेला आहे.
हा असा चालू झालेला आहे. आता हा गोल गोल फिरत राहील. आपल्याला जेवढं पाण्याची गरज आहे तेवढं इथे पाणी झालं का त्या स्प्रिंकलरला हलवावं लागतं साईड साईडने. हा एक पाईप आहे, ह्याला एक तिकडे ही पाण्याची टाकी आहे. हो, हे पाणी फुल आहे. तर आणि सकाळी सकाळी मित्रांनो छानपैकी अशी थंडी आहे. आता हा मी नळ इथून चालू करतो. ह्याला स्प्रिंकलर लावत नाही. आता ही आपली मेन विकेट आहे आणि एक आपण गाववाल्यांची देतोय, जी त्यांना संध्याकाळची खेळायला देतो आपण प्रॅक्टिससाठी. तर आता माळी आले की 1, 2, 3 आणि ही 4 आज ही विकेट बनवायला घेतील का. तर काल मॅच झाल्यानंतर आज ही आपण विकेट चांगल्यापैकी बनवतो का तर पुन्हा त्याच्यावरती खेळता यावं म्हणून. आता ही खराब झाली आहे, आता ती बनल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती छान दिसते. cricket coaching करता करता यासुद्धा गोष्टी कराव्या लागतात, जिम्मेदारीच्या गोष्टी आहेत. आणि मुलांना जास्तीत जास्त ह्या ग्राउंडवरून चांगल्या सुविधा मिळाव्या आणि आपल्या ह्या ग्राउंडवरून क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव खूप मोठं हो, ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि खूप असं छान वाटतंय सकाळी आणि बॉडीची पण छानपैकी हालचाल होते. सकाळचं ऊनसुद्धा भेटतंय. आता माळी लोक पण आलेत, मामा पण आलेत. हे दोन माळी काम करणार आहेत आपले.
मित्रांनो, आता ही जी आळी केलेली आहे याला तुम्ही काय म्हणतात माहीत नाही आहे, कमेंट करून नक्की सांगा. आता हा जो ग्रास आहे तो ग्रास ह्याच्यामध्ये अशी आळी करून हा ह्याच्यामध्ये लावणार, मग तो अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल हा असा आलेला. आणि तो खूप छान नंतर सर्वीकडे आम्ही लावलेला आहे. आता तो फक्त भाग राहिलेला आहे. आता इथपर्यंत आम्ही तो लावत आलेलो आहे आणि म्हणजे योग्य जागी त्याचा उपयोग केला जातो. आणि ह्या ज्या मावश्या आहेत तुम्ही बघत असाल, हा जो विकेटच्या आतमध्ये म्हणजे प्रॅक्टिस विकेटच्या आतमध्ये जो ग्रास आलेला आहे साईडने, ते आता ते साईडने काढतात आहे. आणि तो इथे लावणार. हे आता विकेट बनवायचं काम चालू आहे. सकाळी तुम्ही बघितले असेल की पूर्ण खराब होती. आता ह्याच्यावरती पाणी मारलेलं आहे. आता छानपैकी पाणी मारून माती टाकलेली आहे. मातीसुद्धा आपण मागवलेली आहे. त्याच्यामध्ये मुरुम मिक्स असतो, त्या मुरुममुळे माती चिटकून राहते आणि खेळायला प्लेयर लोकांना विकेट छान मिळते. आणि बघा आपलं किती छान असं ग्राउंड दिसतंय, सुंदर असं ग्राउंड दिसतंय. मला खूप आवडतं ग्राउंडवरती जास्तीत जास्त वेळ देतो मी आणि मुलं खेळायला आल्यानंतर त्यांना कोचिंग करायला पण मला खूप छान वाटतं. आणि मागच्या वर्षी आपल्याकडे कॅग आली होती CAG दिल्लीवरून आणि सर्व IPLची टीम आपल्या ग्राउंडवरती खेळत होती. मग त्यासाठी आता आपण जास्तीत जास्त विकेटवरती पण लक्ष द्यायचा आता प्रयत्न करतोय आणि 100% कारण विकेट चांगले असेल तरच मॅच इथं येत राहणार खेळायला, मोठे मोठे प्लेयर इथे येत राहणार खेळायला. इथे सर्वात जास्त त्रास आहे ना तर ह्या कुत्र्यांचा आहे, म्हणून बाजूला फेन्सिंग करायची आहे का तर कुत्रे आत येणार नाही, विकेट खराब होणार नाही, ग्रास खराब होणार नाही आहे. आणि म्हशीसुद्धा येतात, म्हशींचा पण प्रॉब्लेम होतोय, त्यासुद्धा आत येणार नाही फेन्सिंग टाकल्यामुळे.
तर आता साईटनी नेट लावलेली आहे, का तर बॉल जाऊ नये, गाड्या येतात, गाड्यांना त्रास होऊ नये म्हणून, त्यांच्या काचा फुटू नये म्हणून. का तर आपण सीझन बॉलने खेळतोय, जो लेदरचा बॉल असतो. आता छानपैकी असं पाणी येत आहे. आता पाणी इथे ह्या भागामध्ये मारतो, का तर हे अशा पद्धतीने सुक्का आहे. आता याला ओलं करणं गरजेचं आहे, का तर तो ग्रास छान टिकून राहील. तर मित्रांनो, तुम्हाला मी 2 तासापूर्वी विकेट दाखवली होती, ती पूर्ण खराब होती. आता मी तुम्हाला विकेट दाखवतो, त्याच्यावरती काम चालू आहे. तुम्हाला सांगायचं एक गोष्ट खूप छान वाटते मला, की आता आपल्या ग्राउंडवरती पहिल्यांदाच इंटरनॅशनल लेवलची साऊथ आफ्रिकेची अंडर 14ची मॅच येते आहे, जी आपल्या ग्राउंडवरती खेळायला येते आहे. तर त्यासाठी आपण खूप सुंदर अशी विकेट बनवतो आणि आपल्या ग्राउंडचं जास्तीत जास्त नाव बाहेरच्या देशात जात आहे आणि मुलं चांगले घडायला त्यांना संधी पण भेटते आपल्याकडच्या पण मुलांना. आणि बाहेरच्या मोठमोठ्या टुर्नामेंट येतात, तर आपलं म्हणजे खूप छान, म्हणजे मला जे अपेक्षित आहे आणि काकांना पण जे अपेक्षित आहे सरांना, ते इथं हळूहळू स्टेप बाय स्टेपने पुढं पुढं चाललेलं आहे की इथून मुलं घडावे, मुलं आपल्या डिस्ट्रिक्ट, स्टेट, नंतर राज्यासाठी खेळावे आणि इंटरनॅशनलला जाऊन ते त्यांचा परफॉर्मन्स करावा, हीच आपली प्रामाणिक इच्छा आहे. आता आपण जे माळी आणलेले आहेत, खास साऊथ आफ्रिकेची टीम येणार आहे म्हणून, तर आपण त्याच्यातले प्रोफेशनल माळी घेऊन आलो आहे, ज्यांना त्या विकेटबद्दल नॉलेज आहे. तर हे सर्व आता सध्या काम चालू आहे. तर मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथंच थांबवत आहे. तुम्हाला आवडलाच असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. Take care, bye bye.